पुढली बातमी पाहूयात. मनसे अध्यक्ष Raj Thackeray उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. विविध प्रश्नांसंदर्भात Raj Thackeray यांची उद्या मुख्यमंत्र्यांसोबत भेटीमध्ये चर्चा होईल. प्रामुख्यानं वरळीमधील बीडीडी रहिवासी, पोलीस कुटुंबातील रहिवासी तसंच वरळीमधील नागरी समस्यांबाबत भेट असेल. वरळीमधील नागरिकांनी काही दिवसांपूर्वीच शिवतीर्थ येथे येत तक्रारींचा पाढा वाचला होता आणि या संदर्भामध्ये बैठकीत चर्चा होऊ शकते. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, मुख्यमंत्री आणि Raj Thackeray यांची भेट होणार आहे. वरळीमधील मुद्द्यांसोबतच आणखीन कोणते मुद्दे चर्चेसाठी असतील?
वर्षा, उद्या मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. प्रामुख्याने विविध प्रश्न तर आहेत, मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील ही भेट जी आहे ती महत्त्वाची मानली जाते. आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी वरळीमधील नागरिक असतील किंवा मुंबईतील काही रहिवासी Raj Thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ इथे आले होते आणि मुंबई संबंधित काही विषय जे आहेत ते त्यांच्या संदर्भात मांडले होते. वरळीमधील काही विषय जे आहेत ते पोलीस वसाहती असतील, बीडीडी चाळी याच्या प्रश्नासंदर्भात मांडले मांडण्यात आले होते. त्यांना Raj Thackeray यांनी आश्वासन दिलं होतं की हे प्रश्न जे आहेत ते आम्ही सरकार दरबारी मांडू आणि तुमचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावू. याच अनुषंगे उद्याची भेट होत होत असल्याची आपल्याला माहिती आहे. मात्र एकीकडे हे प्रश्न असले तरी दुसरीकडे विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आहेत. मनसेने देखील स्वबळाचा नारा दिलेला आहे, त्यामुळेच या सगळ्या पार्श्वभूमीवर या उद्याच्या भेटीला महत्त्व आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.